नाही म्हटलं परत
शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचा व्हिडिओ आहे सदाबहार तायवान पेरू, जो आपल्याला कराडमध्ये पश्चिम सुपण्यामध्ये लागवड आहे. श्री निंबाळकर सरपंच साहेब एक एकरमध्ये आठ बाय पाचवरती एक हजार रोपं लावलेले आहे. टोटल अडीच एकर क्षेत्र आहे. बघू शकतोय आपण, हे जे पेरू आहे हा पाच महिन्याची बाग आहे. लावल्यापासून आपल्याला उत्पादन घेण्यासाठी सात ते आठ महिन्यात चांगलं उत्पादन येणारी जात आहे. एका वर्षात चाळीस पंचेचाळीस किलो माल उत्पादन मिळते. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार.
ते निम्म पेरू आणि हे आपलं निम्म लिंबू. सांग.
शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल मिळणार. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरला संपर्क करा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे जे रोप आहे, बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर बुटकी लोटन जमिनीपासून फळधारणा होणारी नारळ रोपे मिळतील. चिंच, आंबा, पेरू, लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन, रक्तचंदन, सफेद चंदन, सफेद जांभळ, कोकण भाडोली जांभळ अशी सर्व रोपं मिळतील. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. खात्रीशीर रोप, योग्य सल्ला, मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.